नमस्कार, Kiyanshi Creationsमध्ये आपलं स्वागत आहे. मी काजल. आज मी thalidecoration वुलन मॅट कशी बनवायची ते दाखवत आहे. हे मी डायरेक्ट कॅनव्हासवरती मेजरमेंट घेत आहे. एक ताट जे होतं त्या साह्याने मी राऊंड करून घेतलेलं आहे आणि एक एक इंच एक्स्ट्राचं त्याला बॉर्डर करून घेतलेली आहे. तुमच्या घरातलं कोणतंही ताट तुम्ही यूज करू शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे. ज्या ताटाच्या साईजचे तुम्हाला मॅट बनवायचे आहे डेकोरेशनसाठी ते यूज करू शकता. इथे मी नेहमी काही असो कोणती डिझाईन मी सेंटर पॉईंटनेच मार्किंग करून घेते. तर इथे मी सर्कलचा सेंटर घेऊन एक जे कमळ बनवणार आहे त्यासाठी जो सेंटर आलेला त्याच्या साईडने मी 2-2 इंचावरती ते गुलाबाचं सॉरी कमळाची जी मेन पाकळी असते ती बनवून घेतलेली आहे. आणि ते तुम्ही बघू शकता मी उजव्या साईडने फ्री हँडने करत आहे, बट डाव्या साईडने ड्रॉइंग करायला मलाही तितकंसं जमत नाही. सो मी नेहमी मेजरमेंट घेऊनच करते. हे मी उजव्या साईडचं पूर्ण फ्री हँडने जे काय आहे ते डिझाईन बनवून घेत आहे. आणि सेम ॲज it is me carbon पेपरचा यूज करून आणि बटर पेपरचा यूज करून दुसऱ्या साईडलाही कॉपी पेस्ट करून घेणार आहे, ते तुम्ही बघू शकता पुढे. आणि इथे मी फ्री हँडने ट्राय करायचा प्रयत्न केला, बट मला डाव्या साईडला अजिबात जमलं नाही. सो मी बटर पेपर घेतला आणि त्यावरती उजव्या साईडची डिझाईन जी आहे ती ॲज it is copy केली आणि जशी मी दाखवत आहे तसंच कॉपी करायची असते डिझाईन. ज्यांना माहीत आहे त्यांना काहीच प्रॉब्लेम नाही, बट ज्यांना माहीत नाही त्यांनी नीट लक्ष देऊन बघा. जे मी उजव्या साईडने कॉपी केलेलं ते मी डाव्या साईडला ॲज it is ठेवून घेतलं, कारण बटर पेपर विजिबल असतो थोडाफार. सो ॲज it is आपण डिझाईन ठेवायची आणि त्याखाली कार्बन पेपर ठेवून ती कॉपी पेस्ट करून घ्यायची. आणि सेम फूल पण मी उजव्या साईडला फ्री हँडने बनवलं आणि नंतर ते कॉपी करून डाव्या साईडला पेस्ट केलेलं आहे कार्बन पेपर आणि बटर पेपरच्या साहाय्याने. आणि मला बऱ्याच अशा कमेंट होत्या की ज्या रांगोळी डिझाईन्स बनवते किंवा ज्या काही डिझाईन्स आहेत की त्याची प्राईस कशी ठरवायची वगैरे. तर एक ताई आहे, त्यांनी एक छान व्हिडिओ बनवलेला की त्यांनी डायरेक्ट ते डिझाईन जी बनवलेली त्याचं ते वेट करत होते, वजन करून त्याची प्राईस, मग त्यात तुम्ही किती वुलन वगैरे काय यूज करताय ते सगळं त्यावरती त्या डिसाईड करायचं असं त्यांनी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं. छान व्हिडिओ होता. ते टेक्निक मला आवडली की डायरेक्ट तुम्ही वजन करा, कारण वुलन तुम्ही वजन करून घेत आहात तर ऑब्व्हियसली देताना पण किती यूज झालं ते कळण्यासाठी ॲक्युरेट प्राईससाठी वजन केलेलं चांगलंच आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता मी जी डिझाईन बनवलेली आहे ती कट करून घेतलेली आहे. जशी मी दाखवली आहे तशी ट्राय केली तर इझी आहे. मला पण याची काहीच आयडिया नव्हती, मी सहज ड्रॉ केली आहे आणि ती जमली म्हणून मी तुम्हाला दाखवत आहे. कट करून घेतल्यानंतर पण इथे एक माझ्याकडून चूक झालेली आहे, ती कोणाच्या लक्षात आली तर ठीक, नाही तर मी पुढे सांगेनच. जे मला कमळ बनवायचं होतं त्यासाठी मी इथे ब्लॅक कलरच्या वुलनने बॉर्डर करून घेत आहे. आणि जे काय आपल्याला वुलन बॉर्डरसाठी यूज करायचे आहे ती पूर्ण आधी यूज करून घ्यायची आणि नंतर स्टेप बाय स्टेप त्याचं कलर फिलअप करून घ्यायचे. जिथे मला बॉर्डर द्यायची होती तिथे मी बॉर्डर करून घेतलेली आहे. आणि खाली तुम्ही बघू शकता जे कमळ बनवलेलं मी त्याची एक पाकळी माझ्याकडून कट करताना चूक झालेली, म्हणजे चुकून कट झाली पाकळी, तर तिथे मी कॅनव्हासचा तुकडा चिटकून ती डिझाईन कमळाची कंप्लीट केलेली आहे. सो नवनवीन शिकताना असे चुका होतात थोडंफार, तर ते आपणच ॲडजस्ट करायचे असतात, काही त्याचा इश्यू नाही आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता मी 1 to 1 जे कलर मला द्यायचे ते मी फिलअप करून घेतलेले आहेत. आणि बरेच जण मला मी कुठे राहते, माझं लोकेशन वगैरे, तुम्ही वुलन खरेदी कुठून करायची ते एक विचारू शकता. मी सांगितलेलं की नसेल मिळत कुठे तर गुगल सर्च करा, तिथून तुम्हाला माहिती मिळू शकते. मीही तसंच सर्च केलेलं, पण काही जण तुम्ही कुठे राहता, तुम्ही कुठे राहता, मी माझं लोकेशन सांगण्यासाठी कम्फर्टेबल नाही आत्ताच, त्यामुळे मी नाही सांगत. ज्यांना माहीत आहे, जे ओळखीचे माझे सबस्क्रायबर असतील त्यांना माहीत आहे, पण अनोळखी लोकांना मी पटकन नाहीच आत्ता सांगू शकत. तर इथे तुम्ही बघू शकता जे मी कलर्स देत आहे त्यामध्ये काही काही ज्या वुलन आहेत त्या अशा म्हणजे त्याचा जो बाउन्सिनेस आहे तो जातो, म्हणजे नीट नसतात त्याचे फिदर्स, तर ते ट्विस्ट करायचे असतात. ते दोन थ्रेड, जसं आपलं एम्ब्रॉयडरी थ्रेड असतं तसं त्याचं वुलनचे दोन थ्रेड मिळून त्याचं ट्विस्ट करून ते वुलन बनवलेली असते. तो जर ती सुटलेली असेल तर तिला हाताने ट्विस्ट करायची होते ती व्यवस्थित. आणि तसं करत करत मी इथे ती व्यवस्थित करून चिटकवून घेत आहे. आणि जो मला कलर द्यायचा होता, जिथे द्यायचा होता, ह्या डिझाईनमध्ये मी नोट नाही केलं, तर ऑब्व्हियसली ही मोराला कोणता कलर द्यायचा हे सगळ्यांना माहीत आहे, तर ते लिहून ठेवायची काही मला गरज नाही वाटली. ग्लू स्टिक आणि ग्लू गनबद्दल मला एक सांगावंसं वाटतं की जे मटेरियल किट किंवा बाहेर जे तुम्हाला घ्यायचं असेल ते घेताना, मटेरियल घेताना तुम्ही ज्या ग्लू स्टिक आहेत त्या जास्त घ्या, कारण एक डिझाईन कंप्लीट करण्यासाठी 3 ते 4, म्हणजे 1 फूटची डिझाईन असेल तर 3 ते 4 आरामात जातात. मी जी उंबरठा पट्टी केलेली त्याला मला 5 ते 6 ग्लू स्टिक लागलेल्या. सो एकदम पॅकेट घेणं बेनिफिट आहे त्यामध्ये.
5-6 घेऊन करण्यात काही पॉईंट नाही आहे, त्यामध्ये फक्त तुमची एकच डिझाईन होणार. तर ज्यांना घ्यायचं असेल त्यांनी पॅकेटमध्ये घ्या. आत्ता गौरी गणपतीसाठी हे खूप thalidecoration करण्यासाठी, म्हणजे आपण जे गौरींना नैवेद्य वगैरे देत ठेवतो, गणपतीचं ताट जे असतं पूजेचं, त्याभोवती पण तुम्ही याचा यूज करू शकता. इवन जो चौरंग आपण गणपती बसवण्यासाठी यूज करतो त्या चौरंगाच्या शेपने सुद्धा, म्हणजे हे सर्कलमध्ये आहे, तुम्ही स्क्वेअरमध्ये पण ह्याची डिझाईन बनवू शकता जसं हवं तसं. आणि कोणाला काही प्रश्न असतील याबद्दल तर मला कमेंट करा, इन्स्टाला DM करू शकता. काही माझ्याकडून राहून गेला असेल तर मी बऱ्यापैकी सगळ्यांच्या कमेंटला उत्तरं दिलेली आहेत. कोण राहिलं असेल तर सॉरी, नेक्स्ट व्हिडिओमध्ये कवर करायचा प्रयत्न करेन. मला लक्षात राहत नाहीत व्हिडिओमध्ये, कारण डिझाईन एक्सप्लेन करण्याच्या नादात मी विसरून जाते क्वेश्चनचे आन्सर्स देणं. वाटल्यास मी त्यासाठी सेपरेट व्हिडिओ करेन. आणि ते बघू शकता, छान आपली थाळी डेकोरेशनसाठी डिझाईन तयार झालेली आहे. ज्यांना आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा नवीन नवीन व्हिडिओसाठी. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.